नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर घरी अगर तुमच्या bread आहेत आणि त्या ब्रेडपासून एखादी तुम्ही रुचकर आणि नवीन अशी नाश्त्याची रेसिपी बनवण्याचा विचार करताय तर विश्वास ठेवा, हा नाश्ता फक्त तुमच्यासाठी आहे. तर हा तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला हा फार आवडेल. मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे काही bread घेतलेले आहेत. तर सर्वात आधी हे bread आपल्याला लांब पीसेसमध्ये कट करायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे एक चाकू घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे bread आपल्याला लांब पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हे bread त्रिकोणी नाही तर गोल पीसेसमध्ये पण कट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे bread कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे bread कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला रेसिपीसाठी एक बॅटर बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला चार चमचे बेसन घालायचं आहे. तर तुम्ही इथे बेसनाच्या जागी तांदूळ पिठाचा, गहू पिठाचा नाहीतर बारीक रव्याचा पण वापर करू शकता. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार लाल मिरचीची पावडर घालायची आहे आणि आता या बेसनामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे आणि याचे पातळ असे आपल्याला आता बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे बेसन आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये फेटून घ्यायचं आहे. तर आता इथे हे बॅटर बनवून तयार झालेले आहे. तर या प्रमाणामध्ये आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला या रेसिपीसाठी स्टफिंग बनवायची आहे. तर त्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडे ठेवायचे आहे आणि यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. मग तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. मग हे दोन्ही साहित्य तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक लांब साईजमध्ये कट केलेला कांदा घालायचा आहे. तर मी ते कांदा लांब साईजमध्ये कट केलेला आहे, तर तुम्ही हा कांदा बारीक साईजमध्ये पण कट करून घेऊ शकता. तर आता आपल्याला हा कांदा व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. मग कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये दहा बारा करबेऊची पाने घालायची आहेत. तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीच्या जागी लाल मिरची पावडरचा पण वापर करू शकता. तर आता आपल्याला परत हे दोन्ही साहित्य व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे.
आणि परत हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळे साहित्य हे परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे स्टफिंग बनवण्यासाठी एक उकडून स्मॅश केलेला बटाटा घेतलेला आहे, तर तो आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा कप बॉईल केलेले स्वीटकॉर्न घालायचे आहे. तर तुम्ही याच्यामध्ये दुसऱ्या कोणत्याही भाजींचा वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर आता इथे हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा बेसन घालायचं आहे आणि परत हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर हे जे बटाटे आहेत ते व्यवस्थित आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत आणि हे सगळे साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. तर आता इथे हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स झालेले आहेत आणि या रेसिपीसाठी ही स्टफिंग बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला कट केलेले हे ब्रेडचे पीसेस घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती ही बटाट्याची स्टफिंग आपल्याला व्यवस्थित लावायची आहे. तर ही स्टफिंग तुम्ही हाताने पण लावू शकता. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला या सगळ्या ब्रेडच्या पीसेसवरती ही स्टफिंग लावून घ्यायची आहे. तर मी इथे सगळ्या ब्रेडच्या पीसेसवर ही स्टफिंग व्यवस्थित लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे तयार केलेले बेसनाचे बॅटर घ्यायचे आहे आणि त्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. त्यानंतर आपल्याला ब्रेडचा एक पीस घ्यायचा आहे आणि याच्यावरती हे बेसनाचे बॅटर अशा पद्धतीने व्यवस्थित चमच्याने लावून घ्यायचं आहे. तर फक्त एकाच बाजूने हे बॅटर आपल्याला याच्यावरती लावायचं आहे.
मग बॅटर लावून झाल्यानंतर आता आपल्याला हे पीसेस फ्राय करायचे आहेत. तर त्यासाठी मी गॅसवर तेल ठेवलेले आहे. तर हा जो स्टफिंगचा भाग आहे तो खाली करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तेलामध्ये हे पीसेस ठेवायचे आहेत आणि व्यवस्थित कुरकुरीने ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. तर एका बाजूने आता हे पीसेस फ्राय झालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला चमच्याने हे पलटवायचे आहे आणि दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने ही रेसिपी आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. तर आता इथे हे ब्रेडचे पीसेस दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय झालेले आहेत आणि ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ब्रेड बेसनाचा आणि बटाट्याचा वापर करून हा रुचकर असा नाश्ता बनवू शकता आणि या नाश्त्याला गरमागरम हिरव्या चटणीबरोबर नाही तर सॉसबरोबर नाश्त्यामध्ये सर्व करू शकता. नाहीतर तुम्ही ही रेसिपी फक्त चहा या कॉफीबरोबर एक स्नॅक्ससारखं पण देऊ शकता. तशी पण ही रेसिपी फारच रुचकर लागेल. तर मागच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखी एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.